नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वात काही अभिनेत्रींनी आपली एक विशिष्ट ओळख जपली आहे. अशा काही अभिनेत्री आहेत ज्यांचा बोल्ड सीन करण्याचा नकार आहे. त्यापैकी एक म्हणजे अभिनेत्री जुई गडकरी. जुई गडकरीने आतापर्यंत सोज्वळ भूमिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अनेक मालिकांमध्ये तिने आदर्श सुनेची व मुलीची भूमिका निभावली. अंगप्रदर्शन किंवा बोल्डनेस दाखवणारे सीन्स करण्यास तिचा विरोध आहे. यावर नुकतंच तिनं एका मुलाखतीमध्ये तिनं भाष्य केलंय. जुईनं नुकतंच मुंबई टाइम्सशी संवाद साधला. यावेळी तिने बोल्ड सीन्स करण्याबद्दल भाष्य केले. काही गोष्टी तुला करायच्या नाहीत असं म्हणालीस, ते नेमकं काय असा प्रश्न जुईला विचारण्यात आला. यावर जुई म्हणाली, मला बोल्ड कंटेंटमध्ये काम करायचं नाही. मी तशा प्रकारचं काम करायला कम्फर्टेबल नाही. माझे आई-बाबा, प्रेक्षक यांच्या मनातला माझ्याविषयीचा आदर कमी होईल, असं मी काही करणार नाही. कलाकार म्हणून करावं लागतं असं तर मला अजिबातच वाटत नाही. तेच केलं की तुम्हाला वेगळ्या प्रकारचा अभिनय येतो असे सिद्ध अजिबात होत नाही. त्यामुळे मी ते कधीच करणार नाही, असं स्पष्ट मत तिने मांडलं. जुई सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील tharla tar mag या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. ही मालिका कायमच टीआरपीच्या शर्यतीत अव्वल असते. या मालिकेत जुई साकारत असलेली सायली प्रेक्षकांना आवडते. जुईसोबत मालिकेत अमित भानुशाली, प्रिया तेंडोलकर, मोनिका दाभाडे, प्रतीक सुरेश हे कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. जुई सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असल्याचं दिसतं. ती वैयक्तिक आयुष्यातले अपडेट्सही चाहत्यांना देत असते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद.